निवेदनचा असा उद्देश आहे की आम्ही आमच्या मशीदची जागा खालिद मन्यार जे प्रहार संघटनेचं नाव घेऊन वारंवार अन्याय करत आहे.
तू म्हणतोय की पाच लाख रुपये खाली मन्याने मागितले असेल, तू एका बापाची औलाद असेल तर मशिदीमध्ये ये, कुराण तू हातात घे, तू सांग खालिद मन्याने पाच लाख रुपये मागितलं म्हणून, मग ते त्या दिवशी मग तुझा आज अल्लाचा राहील. मी कुराण घेतो, जर मी पैसे मागितले तर मी एक रुपया मागितला नाही, कुराण घेऊन सांगून मशिदीमध्ये येऊन सांगतो.
त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही खालिद मन्यारकड ना कुठल्याही अ, जागेचं त्यांनी अ, का मस्जिदासोबत ट्रस्टीसोबत अ, व्यवहारसाठी कागदपत्र केलेलं आहे.
तुझ्यासारखा मी हे लाचरी नाही बाबा. तू म्हणतो कब्जा केलो, हे केलं आहे, हे कब्जा बघा, मला जमात नऊ तीन दोन हजार एकवीस या रोजी मी दुकानाची मागणी केली होती. जेव्हा ट्रस्टने मला सांगितलं की ठीक आहे खालिद भाई, मी ज पूर्ण ट्रस्टींना सांगतो, सांगून आम्ही मिटिंग घेतो, मिटिंग घेऊन ठराव केलं. ठराव ठरावामध्ये अकरा हजार रुपये भाडा तिने दिले, मला ठरावामध्ये नमूद करून दिलेत.
तुम्ही खंडणी मागता असे म्हणत मीडियात बदनामी केल्याप्रकरणी काळी मस्जिदच्या त्या चार जणांविरोधात गुन्हा दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी खालिद मन्नान मनियार वय वर्ष तीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात काळी मस्जिदच्या त्या चार लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की अजहर जमादार वय पस्तीस, अल्ताफ शेख वय एक्केचाळीस, सलाउद्दीन पुणेकर वय पंचावन्न आणि अस्लम अतदुले वय सत्तावन्न हे फिर्यादी खालिद मनियार व आरोपी हे एकमेकांचे ओळखीचे असून सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी खालिद मनियार यांची विनाकारण मीडियात बदनामी केली. विशेष म्हणजे यातील फिर्यादी हे काळी मस्जिद ट्रस्टमध्ये भाडेकरी असून यातील आरोपी हे ट्रस्टी विरोधक यांचे कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट असून सदरील आरोपी हे जाणून बुजून यातील फिर्यादी खालिद मनियार यांची मीडियामध्ये बदनामी करत आहेत. तसेच तुम्ही खंडणी मागता अशी फिर्याद खालिद मनियार यांच्या विरोधात बदनामी करत आहेत म्हणून यातील फिर्यादी खालिद मनियार यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून अजहर जमादार, अल्ताफ शेख, सलाउद्दीन पुणेकर व अस्लम अतदुले यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेचे कलम तीनशे छप्पन व तीन ऑब्लिक पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यासंबंधी पुढील तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस ढोबळे हे करीत आहेत.